तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जुनापाणी जिल्हा परिषद शाळेत तीन मान्यवरांचा गौरव, विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचा माहोल. जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा जुनापाणी येथे एक भव्य सत्कार समारंभ उत्साहात पार पडला. सत्कारमूर्ती म्हणून आमंत्रित करण्यात आलेले श्री रामसिंग भगवाड्या, श्री किताबसिंग भगवाड्या आणि श्री मोहन जमरा यांचा शाळेत आगमन होताच विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि ग्रामस्थांनी उत्स्फूर्त स्वागत केले. स्थानिक समाजकार्यात त्यांच्या योगदानाची नोंद घेऊन हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. समारंभाचे उद्घाटन मुख्याध्यापक पी आर दाभाडे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी स्वागतपर भाषणात मान्यवरांच्या कार्याचा गौरव करत विद्यार्थ्यांनी समाजातील प्रेरणादायी व्यक्तींमधून शिकावे असा संदेश दिला. शाळेतील विद्यार्थी, पालक आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्कारमूर्तींच्या समाजकार्याचा गौरव, विद्यार्थ्यांसमोर आदर्श उभा. शाळा परिसरात आयोजित या कार्यक्रमात समाधान मिसाळ, गणेश भगवा, श्री भगवाड्या आणि इतर शिक्षकांनी मान्यवरांचा पुष्पगुच्छ आणि शाल देऊन सत्कार केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक गेमला यांनी केले. ग्रामीण भागातील सामाजिक उपक्रम, शैक्षणिक प्रोत्साहन आणि युवकांना मार्गदर्शन या क्षेत्रात या तिन्ही मान्यवरांनी केलेल्या कार्याचा उल्लेख यावेळी करण्यात आला. सत्कारमूर्तींनी विद्यार्थ्यांना संवादातून शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी ग्रामीण भागात शिक्षणाच्या माध्यमातून घडू शकणाऱ्या मोठ्या बदलांबाबत अनुभव शेअर केले. मुलांना स्वप्ने पाहण्याची आणि त्यासाठी मेहनत करण्याची प्रेरणा त्यांनी दिली. उपस्थित प्रेक्षकांनीही टाळ्यांच्या गजरात या भाषणांचे स्वागत केले. पत्रकार शमीम बापू आणि श्री राजेंद्र घोरपडे यांनी या कार्यक्रमाचे वृत्तांकन करताना शाळेने घेतलेल्या पुढाकाराचे कौतुक केले. विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारे अशा प्रकारचे कार्यक्रम ग्रामीण भागात सकारात्मक बदल घडवू शकतात, असे त्यांनी नमूद केले. शाळेची पुढाकार वृत्ती कौतुकास्पद. या कार्यक्रमाच्या निमित्ताने शाळेने शिक्षणाबरोबरच सामाजिक जाणीवेचा वारसा विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याचा दृढ संकल्प दाखवला. मुख्याध्यापक दाभाडे यांनी शाळेच्या विविध उपक्रमांची माहिती देत पुढील काळात आणखी असे प्रेरणादायी कार्यक्रम आयोजित करण्याची घोषणा केली.
विद्यार्थ्यांनी मान्यवरांच्या सत्काराचा आनंद घेत त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेण्याची तयारी दर्शवली. शाळेतील शिक्षकांनीही विद्यार्थ्यांना स्वयंप्रेरणेने समाजसेवा, शिक्षण आणि संस्कार याबाबत मार्गदर्शन करण्याचे ठरवले. जुनापाणी जिल्हा परिषद शाळेतील हा सत्कार सोहळा केवळ मान्यवरांचा गौरव नसून विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारा उपक्रम ठरला. या कार्यक्रमामुळे गावात आणि शाळेच्या परिसरात आनंद व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.